श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर ह्या श्रावणामध्ये आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्रतवैकल्य करत असतो. तर त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात शंभूंची पूजा करतो, त्यासोबतच आपण चातुर्मास सुरू झाल्यामुळे भगवान विष्णूंची सेवा करत असतो किंवा वरदलक्ष्मीचं व्रत करत असतो किंवा श्रावणात ज्यांना जसं जमतं त्या पद्धतीनं आपण आपापल्या आराध्याच्या वेगवेगळ्या पूजा करत असतो. तर आपल्या आयुष्यामध्ये असा एकही व्यक्ती सापडणार नाही की ज्याच्या आयुष्यात कुठल्याच समस्या नाहीत किंवा कुठल्याच अडचणी नाहीत. मग त्या संतती बाबतीतच्या असो, आर्थिक बाबतीत असो, नोकरीच्या बाबतीत असो किंवा घराच्या बाबतीत असो, म्हणजे कुठल्या ना कुठल्या अडचणी प्रत्येकांना आयुष्यामध्ये सतावत असतात. किंवा म्हणजे आपण असं जरी म्हणलो की हा खूप सुखी आहे, तरी सुद्धा कितीही सुखी असला व्यक्ती तरी सुद्धा एक अशी फेज येते की त्या म्हणजे आयुष्यामध्ये एक फेज अशी येते की त्या फेजला म्हणजे तो कुठल्या तरी अशा अडचणीमधून जातच असतो किंवा समस्येमधून जातच असतो. तर अशा वेळेस आपल्याला अडचणीतून बाहेर करण्यासाठी किंवा अशा वेळेस आपण ज्या समस्येत आहोत त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी कलियुगासाठी एक खूप प्रभावशाली असं एक व्रत आहे. तर ते व्रत कोणतं? ते व्रत म्हणजे सत्यनारायणाचं व्रत. तर सत्यनारायणाची पूजा जेव्हा आपल्या घरामध्ये होते तर मी तुम्हाला नेहमी सांगते त्याप्रमाणे ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा असते त्या घरात माता लक्ष्मीला वेगळ्या आव्हानाची गरज नसते, तर माता लक्ष्मी तिथं कायम स्थिर राहते. त्यामुळं चातुर्मास सुरू झाल्यानंतर आपण भगवान विष्णूंची सेवा करतच असतो, परंतु आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नये किंवा आपल्या आर्थिक अडचणी येऊ नये किंवा घरात म्हणजे नवरा बायकोचं पटत नसेल किंवा संततीच्या काही अडचणी असतील किंवा संतती प्राप्तीसाठी काही अडचणी असतील, तर अशा वेळेस आपण आपल्या घरामध्ये वर्षातून कमीत कमी वर्षातून दोन वेळेस तरी सत्यनारायण करायला हवं. तर बऱ्याच भगिनींना असं वाटतं की सत्यनारायण करायचं म्हटलं की दोघं नवरा बायको घरीच असायला हवेत, जोडीने पूजेला बसायला हवं, तर असं काहीच नाही. पुरुष एकटा सुद्धा ही पूजा करू शकतो किंवा हे व्रत करू शकतो किंवा स्त्री घरातली ही पण एकटी व्रत करू शकते. यासाठी आपल्याला म्हणजे जोडप्याचीच आवश्यकता आहे असं नाही किंवा भटजीचीच आवश्यकता आहे असं सुद्धा नाही. कारण श्रावण महिन्यामध्ये आपण वर्षभरात जरी दोन नाही केले तर कमीत कमी श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये आवर्जून एक सत्यनारायण तरी व्हायला हवं. तसं तर बऱ्याच भगिनी माझ्या पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस, काही जणी एकशे आठ या पद्धतीचे सत्यनारायण घरात करत असतात. म्हणजे श्रावणापासून सुरुवात करतात आणि कंटिन्यू हे व्रत करत असतात. म्हणजे ठराविक ह्या वारीचं असं नाही, तर श्रावणातल्या कुठल्याही वारी आपण सत्यनारायणाची पूजा घरामध्ये करू शकतो. कारण सत्यनारायणाची पूजा ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये अन्नधान्याची, आर्थिक बाबींची कसलीच आपल्याला उणीव भासत नाही. त्यासोबतच आपल्या आयुष्यात काहीही समस्या असो त्या समस्या निराकरणासाठी कलियुगातलं हे उत्तम व्रत मानलं जातं. त्यामुळं आवर्जून प्रत्येकाने श्रावण महिन्यात तरी कमीत कमी एक व्रत करायला हवं.
तसे जे सेवेकरी आहेत, जे स्वामी सेवेकरी आहेत किंवा जे केंद्रामध्ये जातात, तर त्या माझ्या भगिनी महिन्याला पौर्णिमेला म्हणजे दर पौर्णिमेला सत्यनारायणाचं पूजन करत असतात. तर तुम्ही पहा, ज्या घरामध्ये महिन्याला सत्यनारायण होतं त्या घरामध्ये कशाचीच कमतरता किंवा उणीव आपल्याला भासत नाही. त्यामुळं आपल्या घरामध्ये दर महिन्याला जरी तुमच्याच्याने शक्य झालं नाही सत्यनारायण करणं किंवा हे व्रत करणं, तर अशा वेळेस श्रावणाचं औचित्य साधून तुम्ही श्रावणामध्ये हे व्रत करू शकता. मग तुम्ही श्रावणामध्ये पाच सत्यनारायण किंवा सात सत्यनारायण, अकरा, नऊ, एकवीस तुमच्या परीने तुम्हाला जेवढे शक्य आहेत तेवढे तुम्ही सत्यनारायणाचं व्रत करू शकता, म्हणजे सत्यनारायण पूजा घालू शकता. तर मग ही पूजा घालताना म्हणजे आपल्याला ठराविक असा दिवसच लागतो असं नाही, तर श्रावणातल्या कुठल्याही दिवशी तुम्ही सोमवार, मंगळवार, बुधवार कुठल्याही दिवशी तुम्ही हे व्रत करू शकता. आणि ह्याच्यासाठी जोडप्याची सुद्धा आवश्यकता नाही, कुणी एकाने बसून पूजा केली तरीही चालतं किंवा कुठल्या भटजीचीही आवश्यकता नाही. जी आपल्याला पोथी दिलेली आहे, तर तुमच्याजवळ जर तुमच्याकडे पोथी नसेल तर तुमच्याजवळ जर स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर त्या केंद्रातून तुम्ही सत्यनारायणाची पोथी घेऊन या. आणि ती पोथी म्हणजे पाचच अध्याय आहेत, त्याच्यासाठी जास्त वेळ सुद्धा लागत नाही किंवा साहित्य सुद्धा जास्त लागणार नाही, फक्त साधी विड्याची पानं. तुमच्या घरामध्ये सत्यनारायणाचा फोटो असायला हवा, त्यासोबतच एक तांब्या आणि तांब्याची प्लेट असेल तर ठीक आहे, प्लेट जर नसेल तर काही जण म्हणजे चांदीची पण प्लेट ठेवतात, काही जण तांब्याची ठेवतात. जर स्टीलची असेल तर तुम्ही स्टीलची प्लेट ठेवली तरी काहीच हरकत नाही. आणि तीन सुपाऱ्या आपल्याला लागतील, तर तीन सुपाऱ्या कशासाठी, तर एक पहिली सुपारी ही गणपती म्हणून आपल्याला स्थापन करायची, तर दुसरी सुपारी आपल्याला कुलदेवीसाठी स्थापन करायची आणि तिसरी सुपारी ही कुबेर देवतेसाठी. म्हणजे आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपल्या घरातल्या आयुष्यातल्या ज्या अडचणी समस्या आहेत, आर्थिक समस्या आहेत, त्या सगळ्या दूर करण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची. तर त्याच्यामुळं आपल्याला कुबेराचं सुद्धा पूजन करून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच आपल्या घरावरती नित्य म्हणजे कुलदेवीचा वरदहस्त असावा, कारण कुलदेवीचा जर प्रकोप असेल तर आपल्या कुठल्याही म्हणजे कामाला यश सिद्धी प्राप्त होत नाही किंवा यश मिळत नाही. तर अशा वेळेस आपल्या घरामध्ये कुलदेवीची सेवा असायला हवी, त्यामुळे आपल्याला कुलदेवीची सुद्धा एक सुपारी स्थापन करायची आहे. आणि प्रत्येक कार्याची सुरुवात ही श्री गणेशाने होते, तर कारण कुठलंही पूजन म्हटलं की पहिल्यांदा गणेशाचं पूजन आलंच, त्याच्यामुळे आपल्याला एक गणपती बाप्पासाठी एक सुपारी एक सुपारी स्थापन करावयाची आहे. अशा तीन सुपाऱ्या लागणार आहेत आणि थोडेसे गहू. मग आता ह्याची मांडणी कशी करायची ही मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर पहिल्यांदा आपल्याला चौरंगावरती स्वच्छ कापड टाकून घ्यायचं आहे, मग ते कुठल्याही रंगाचं असो, पांढऱ्या रंगाचं असेल तर अतिउत्तम. तर पा तर पांढऱ्या रंगाचं एक आसन टाकून घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती आपल्याला सत्यनारायणाचा फोटो ठेवायचा आहे आणि त्याच्या पुढं थोडीशी गव्हाची रास टाकायची आणि त्या गव्हावरती तांब्याच्या कलशामध्ये एक सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू आणि अक्षदा फूल हे सगळं त्या तांब्यामध्ये टाकायचे. आणि जर तुमच्याकडे विड्याची पानं असतील तर तो आवर्जून तुम्ही विड्याची पानंही त्याच्यामध्ये टाकू शकतो. जसं आपण मंगल कलशाची स्थापना करतो त्याच पद्धतीने, परंतु आपल्याला नारळवरती ठेवायचा नाही, तर त्याच्यावरती आपल्याला तांब्याचं प्लेट ठेवायचं आहे आणि त्या तांब्याच्या प्लेटामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत की जेणेकरून त्या तांदळाच्या राशीवरती किंवा त्या तांदूळावरती आपल्याला भगवान बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची असते. म्हणजे खाली आपण प्रत्येक दोन दोन जोड विड्याची पानं घ्यायची आणि त्या जोड विड्याच्या पानावरती गणपती बाप्पाची स्थापना करायची, दुसऱ्या दोन विड्याच्या पानावरती कुलदेवीची स्थापना करायची आणि दुसऱ्या तिसऱ्या विड्याच्या पानावरती आपल्याला कुबेराची स्थापना करावयाची आहे. आणि जे आपण मंगल कलश स्थापन केलेला आहे त्या कलशाच्या वरती एक तांब्याचं प्लेट ठेवून त्यात तांदूळ टाकायचे आणि त्या तांदळावरती भगवान म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. या पद्धतीने ही मांडणी करून घ्यायची आहे आणि एक नंदादीप तेवता ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे घंटी असेल, शंख असेल तर ते सुद्धा तुम्ही तिथं ठेवू शकता, नसेल तर काही हरकत नाही, एवढी मांडणी केली तरी खूप झालं. आणि त्यासोबतच मग जर तुमच्याकडे फुलं असतील तर तुम्ही हार बनवून घ्या सत्यनारायणाच्या फोटोला, जर नसतील तर जेवढे आवश्यक आहेत तेवढे म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीवरती आणि आपल्या तीन जे मांडलेले गणपती बाप्पा, कुलदेवी आणि कुबेर देवता या तिघांना फुलं वाहता येतील असे एवढे फुलं असावेत. आणि या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची. तर मग आता नैवेद्य काय ठेवायचं आहे, तर आपल्याला बाप्पांसाठी आणि कुलदेवीसाठी आणि कुबेरांसाठी खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचा. आपल्याला वेगळं असं काही बनवायचं नाही किंवा खूप काही असं बनवायचं नाही, तर साधा आपण खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीसाठी म्हणजे बाळकृष्णासाठी आपल्याला थोडासा शिरा बनवून घ्यायचा आहे. मग ते तो तुम्ही एवढा असा जरी बनवून घेतला तरीही चालतो, कारण तो शिरा किंवा तो प्रसाद आपल्याला बाहेर कोणालाही द्यायचा नाही, तर घरातल्यांनीच खायचे. मग आता तुमच्या घरामध्ये किती मेंबर आहेत त्यानुसार तुम्ही तो प्रसाद बनवू शकता, पण ठेवताना आपल्याला एका वाटीमध्येच ठेवायचा आहे आणि तो फक्त घरातल्यांनी खायचा आहे. मग एखाद्या स्त्रीचे जर माहेरचे आलेले असतील तर अशा वेळेस माहेरच्यांनी तो प्रसाद खायचा का, तर नाही, कारण आपलं गोत्र बदललेलं असते. लग्नानंतर आपलं गोत्र हे जे आपल्या नवऱ्याचं गोत्र आहे तर ते गोत्र आपल्याला लागू होतं, त्यामुळे आपल्या माहेरच्यांना आपण ते प्रसाद देऊ शकत नाही. तर फक्त मग तो प्रसाद फक्त आपल्या घरातल्यांनीच घरातल्यांनीच म्हणजे आपले सासू सासरे, जाऊ दीर असतील तर ते, किंवा आपल्या घरातली लेकरं, एवढ्यांनीच हा नैवेद्य खायचा आहे. बाहेरच्यांना, पाहुण्यांना किंवा बाहेर बाहेरच्यांना तो नैवेद्य आपल्याला द्यायचा नाही. तर ह्या पद्धतीने मांडणी करून मग आपल्याला सगळ्या ग म्हणजे प्रत्येकांचं पूजन करून घ्यायचं. तर प्रत्येकांचं पूजन कसं करायचं, तर पहिल्यांदा बाप्पांना एका प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये घ्यायचे, त्यांना पंचामृत आणि साध्या पाण्याने स्नान घालायचे आणि त्यांच्या आसनावरती त्यांना स्थानापन्न करून मग गंध, अक्षदा, फूल म्हणजे धूप, दीप हे सगळं त्यांना ओवाळून वगैरे घ्यायचं आणि नंतर एक पाण्याचा चौकोन काढून त्याच्यावरती नैवेद्याची वाटी ठेवायची. असं प्रत्येकांचं आपल्याला पूजन करून बाळकृष्णाचं सुद्धा, मग या तिघांचं पूजन झालं की बाळकृष्णाचं पूजन करून घ्यायचं.
आणि मग हे बाळकृष्णाचं पूजन झालं की त्यानंतर मग आपल्याला जी पाच अध्यायाची पोथी आहे, जी पोथी की की आपल्याला केंद्रामध्ये अवेलेबल होते, जर तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही केंद्रातून मागवून घ्या. तर जास्त मोठे अध्याय नाहीत, फक्त पाचच अध्याय आहेत, जास्त वेळ सुद्धा लागणार नाही. तर त्या पोथीचं आपल्याला वाचन करून घ्यायचंय आणि नंतर मग आरती करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी करावयाची आहे. तर मग हे सत्यनारायण तुम्ही संकल्प करा, तुम्हाला किती करायचे आहेत. फक्त श्रावणाचं औचित्य साधून तुम्हाला एकच करायचं असेल तर तुम्ही आवर्जून एक करू शकता, कारण काहीच न करण्यापेक्षा एक केलेलंही उत्तम. किंवा देवाला सुद्धा आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सेवेच्या स्वरूपामध्ये काहीतरी देता येतं, त्यामुळं एक जरी केलं तरी आवर्जून एक तरी करण्याचा प्रयत्न करा. परंतु ज्या भगिनींना माझ्या पाच पाच सत्यनारायण करायचेत, सात करायचेत, नऊ करायचेत, अकरा करायचेत, एकवीस करायचेत, त्यांचा जो काही संकल्प आहे त्या पद्धतीने त्यांनी तो संकल्प बोलून घ्यायचा आहे. तो संकल्प बोलताना तुमची काय अडचण आहे, तुम्ही कुठल्या समस्येसाठी, तुम्ही कशासाठी ग सत्यनारायणाचं व्रत करतायत हे सुद्धा आपल्याला सत्यनारायण महाराजाला सांगायचंय. म्हणजे देवाला विनंती करायची की मी ह्या कार्यासाठी हे करतोय, तर माझ्या ह्या व्रतामुळं माझ्या ह्या ह्या कामामध्ये यश मला दे, म्हणून आपल्याला बोलून संकल्प करून घेऊन हे करायचंय. मग आता जर तुम्ही पाच सात या पद्धतीने जर सत्यनारायण करत असाल तर आपल्याला ती पूजा उचलायची का? तर नाही. जर तुम्ही एकच पारायण करत असाल त्या दिवशी त्या पूजेचं विसर्जन करू शकता. तर ते विसर्जन करताना पुस्तकामध्ये शेवटच्या पानावरती आपल्याला एक मंत्र दिलेला आहे, तो मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर अक्षदाग सगळ्या पूजेवरती टाकून बाळकृष्णांना पहिलं उचलून आपलं देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि नंतर सगळी पूजा विधिवत काढून तिचं विसर्जन करायचंय. जर या पद्धतीने तुम्ही एका दिवसाचं विसर्जन करू शकता आणि सात सत्यनारायणाचं हे व्रत करायचं असेल तर अशा वेळेस तीच पूजा आपल्याला ठेवायची आहे, ती मोडायची नाही, कारण आपला पाचचा संकल्प आहे, सातचा संकल्प आहे. जेव्हा आपण संकल्पयुक्त करतो, जेव्हा गुरुचरित्राचा संकल्प करतो त्यावेळेस आपण ते ग्रंथ तिथंच ठेवतो, हलवत नाही. त्याच पद्धतीने सत्यनारायण ह्या पूजेचं व्रत करताना आपल्याला ही पूजेची मांडणी काढून टाकायची नाही किंवा तिचं विसर्जन करायचं नाही. तर आपले पूर्ण पाच सात जो काही संकल्प आहे तो संकल्प होईपर्यंत आपल्याला तीच पूजा ठेवायची आहे. फक्त जर तुमचे जास्त संकल्प असतील, अकरा एकवीस असे संकल्प असतील तर अशा वेळेस ती तुमची पानं खराब झालेली असतील किंवा आपल्याला दररोज पूजा करताना आपल्याला ते ग उचलून परत नवीन ठेवता आले तर नवीन पानं घ्यायची, नवीन फुलं फुलं तर आपण दुसऱ्या दिवशी काढून टाकतोच, ती सुकलेली असतात. परंतु जी विड्याची पानं आहेत, जी कळसातली विड्याची पानं आहेत किंवा जी आपण गणपती कुलदेवता कुलदेवी आणि कुबेरांसाठी जी पानं ठेवलेली आहेत ती जर सुकलेली असतील तर आवर्जून ती तुम्ही काढून टाकायची. स्वच्छ करून न घेता त्यामध्ये तुम्ही पाणी टाकलं तरी चालतं, फक्त पानं तेवढे तुम्ही बदलू शकता, कारण आपला संकल्प आहे त्यामुळे तो कलश आपल्याला तिथून उचलायचा नाही, त्याच्यामुळे तुम्ही फक्त त्यात पाणी ॲड करू शकता. आणि जी पानं आहेत, पानं फुलं ही तुम्ही दररोजच्या दररोज बदलायची आणि जर शक्य असेल तर तुम्ही दररोज सुपारीचं विधिवत पूजन करून परत तुम्ही ठेवलं तरी चालतं. फक्त कलश तेवढा आपल्याला उचलायचा नाही, म्हणजे बाळकृष्णाचा जो कलश आहे तो कलश उचलायचा नाही. बाकी तुम्ही बाळकृष्णाला उचलून स्नान घालून परत ठेवा, तुम्ही सुपाऱ्यांना स्नान घालून परत तिथं ठेवा. पण जर तुमच्या मनामध्ये अशी काही शंका असेल की आपण संकल्प केलाय आणि त्यांची जागा आपण बदलायला नको किंवा त्यांना हलवायला नको असं जर वाटत असेल तर अशा वेळेस फक्त तुम्ही ती विड्याची पानं तेवढी बदलून घ्या. आणि नैवेद्य तर आपल्याला दररोज पूजेच्या नंतर आपण देतच असतो, कारण का आदल्या दिवशीच्या पूजेचा नैवेद्य आपण काढून घेतल्यानंतर तो आताच खायचा आहे आणि दुसऱ्या दिवशीच्या पूजेच्या वेळेला आपल्याला परत म्हणजे दुसरी खडी साखर आणि दुसरं शिऱ्याचं प्लेट ह्या पद्धतीनं. मग तुम्हाला जर पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवसाचा संकल्प असेल आणि दररोज शिरा करायचा नसेल तर अशा वेळेस तुम्ही खडी साखर ठेवली श्रीकृष्णाला बाळकृष्णाला तरीही चालतं. पण शक्य असेल तर तुम्ही म्हणजे शिरा करण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही आणि केल्यानंतर घरात लेकरं खातातच, त्यामुळं ते काही वेस्ट जाईल असंही नाही आणि वेळ लागेल असंही नाही. त्यामुळं तुम्ही जेवढा संकल्प आहे तेवढा तुम्ही म्हणजे नैवेद्यासाठी शिरा बनवू शकता. तर या पद्धतीने मग आपल्याला हे पूजन करून घ्यायचंय. म्हणजे दररोज तुम्ही पहिल्या दिवशी ज्या टाइमला पूजन केलेलं आहे त्याच टाइमला, मग आता तुम्हाला वेळेचंही बंधन नाही की तुम्ही सायंकाळी प्रदोष समयामध्येच पूजन केलं पाहिजे असंही काही नाही. तुमचा संकल्प आहे तर तुम्ही कुठल्याही वेळेला पहिल्या दिवशी ज्या वेळेला केलेला आहे त्या वेळेलाच तुम्ही पाचही दिवस, सातही दिवस, नऊ दिवस, अकरा दिवस जो काही तुमचा संकल्प आहे तेवढे दिवस करताना फक्त टाइम एकच ठेवायचा आहे. त्याच पहिल्या दिवसाच्याच टाइमला तुम्हाला पूजा करावयाची आहे. आणि मग आता ह्याचं उद्यापन कसं करायचं, ह्याचं उद्यापनासाठी वेगळं काही नाही, त्याच्या घरी सुद्धा त्याचं उद्यापन करू शकतो. जसं आपण एका दिवसाचं दर पौर्णिमेचं जसं आपण विसर्जन दुसऱ्या दिवशी करतो त्याचप्रमाणे केलं तरीही चालतं. पण तुमची जर इच्छा असेल की आपण एवढे संकल्प केले तर अशा वेळेस तुम्ही एका जोडप्याला म्हणजे यथाशक्ती तुम्हाला किती जण जीव घालायचे तेवढ्यांना तुम्ही बोलून जीव घालू शकता. तुम्हाला मोठं करायचं तर तुम्ही मोठंही करू शकता, पण त्यांचा मान सन्मान करा. या पद्धतीने आपल्याला आपल्या संकल्पयुक्त पाच, सात, नऊ म्हणजे ग सत्यनारायण पूजेचं ग उद्यापन करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही कुणालाही नाही बोलवलं तरी सुद्धा चालतं. तुम्ही घरच्या घरी फक्त सात नऊ सत्यनारायण करून तुम्ही घरच्या घरी पूर्ण नैवेद्य करून देवाला ठेवला तरीही चालतं. असं वेगळं उद्यापन किंवा कुणाला तरी बोलवायचं असं काही नाही. जर तुम्हाला बोलवणं शक्य झालं नाही तर तुम्ही कुठल्याही एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीब व्यक्तीला तुम्ही शिदा, त्यांना कोरडा शिदा देऊ शकता. गरजू व्यक्तीला जेव्हा आपण अन्न देतो तर त्याचे आशीर्वाद लाख मोलाचे ठरतात. त्याच्यामुळं अशा गरजू व्यक्तीला तुम्ही शिदा द्या, पण शिदा देताना थोडाफार देऊ नका, तर त्याच्या एका वेळेसच्या त्याच्या कुटुंबाचं जेवण होईल एवढा शिदा आपल्याला द्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला उद्यापन करून घ्यायचं आहे. तर निश्चित तुम्ही कुठल्याही समस्येत असाल तर ह्या समस्येतून म्हणजे कुठली जी काही समस्या असेल आयुष्यामध्ये, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक फेज अशी येते की त्यावेळेस ते कुठल्या तर का होईना समस्येतून जात असतात. म्हणजे असं समस्या नाही असं कुठलंच आपल्याला व्यक्ती सापडणार नाही. त्यामुळं जर आपण कुठल्या समस्येतून जात असाल तर त्या समस्येवरती कलियुगातला रामबाण विलाज म्हणजे सत्यनारायण महापूजा किंवा सत्यनारायण हे व्रत, तर आवर्जून माझ्या भगिनींनी श्रावण महिन्याचं औचित्य साधून सत्यनारायण कमीत कमी एकतरी सत्यनारायणाचं पूजन तुम्ही घरात करून घ्या, तर तुम्हाला निश्चितच परिणाम चांगले पाहायला भेटतील.
दिलेली माहिती साधी सोपीच आहे, परंतु आपण जेव्हा समस्येतून जातात तेव्हा ती लाखमोलाची ठरू शकते. त्यामुळं हा व्हिडिओ मी बनवायला घेतलेला आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.